Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
काशीमीरा पोलीस स्टेशन येथे अ, दिनांक आठ बारा दोन हजार तेवीस रोजी अ, एका घरामधील व्यक्ती अ, गोरा इथे फिरण्यासाठी गेलेले होते आणि ते गेले असताना त्यांच्या बंद घराचे लॉक तोडून अ, चोरीची घटना घडलेली होती. त्याच्याबद्दल काशीमीरा पोलीस स्टेशनला आठशे आठ ऑब्लिक दोन हजार तेवीस घरफोडीच्या कलमान्वये गुन्हा दाखल झाले झालेला होता. त्याच्यामध्ये जवळपास एकशे साठ ग्रॅम सोनं अ, आठ लाख किमतीचं चोरीला गेलेलं होतं. त्याच्या तपासामध्ये A C P Karde, A C P P I Kadam आणि त्यांची डिटेक्शन ब्रँचची team, A P I Kale, P S I Khade, त्याचबरोबर काशीमीरा पोलीस स्टेशनचा डीबीचा स्टाफ, त्याच्यामध्ये योगेश अ, दीपक वारे, पाचुंदे, राहुल सोन कांबळे, निलेश शिंदे, निकम, रवी कांबळे, प्रवीण ठोंबरे, किरण विरकर आणि राजेंद्र सूर्यवंशी यांनी दोन तीन टीम तयार करून त्याच्यामध्ये सीसीटीव्हीचा शोध घेतला असता अ, आसपास परिसरामध्ये एक संशयित इसम मिळून आलेला होता आणि तो आमच्या काशीमीरा पोलीस स्टेशन रेकॉर्डरचा असल्यामुळे पटकन ते ओळखणं पॉसिबल झालं. त्याला लागलीच ताब्यात घे घेतलेलं होतं, पण रिकव्हरीच्या दरम्यान, अटकेच्या दरम्यान त्याकडे आपण विचारपूस केली कसून, पण अ, त्याचा मुद्देमाल रिकव्हरी करणं थोडंसं अ, अवघड होत होतं. त्याच्यामध्ये मग त्याच्या भावालाही अटक करण्यात आली होती आणि त्याचबरोबर त्याच्या आईलाही याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलं आणि या तिघांच्याकडे आपण जॉईंट इन्व्हेस्टिगेशन केलं असता, अ, एकत्रितपणे विचारपूस केली असता अ, सदरचा मुद्देमाल कुठे ठेवला याच्याबद्दल त्यांनी माहिती दिली आणि या तपासादरम्यान आपल्याला जवळपास चोरीस गेलेलं सर्व सोनं म्हणजे एकशे साठ ग्रॅम अ, वजनाचं सोन्याचे दागिने जवळपास आठ लाख अ, किमतीचे पूर्णपणे हस्तगत करण्यामध्ये काशीमीरा पोलीस स्टेशनच्या टीमला यश मिळालेलं आहे.
आतापर्यंत जे आरोपी आहेत, किती केस दर्ज आहेत आणि किती किती केस?
याच्या अगोदर ह्या म, अटक आरोपी जो आहे याच्या विरोधात अ, दोन गुन्हे दाखल आहेत आणि ते काशीमीरा पोलीस स्टेशनचेच गुन्हे आहेत.